ओम पेपल. ये माय खिशात काय काय तर. आज झाले पेट्रोल पंपाच्या गाडी तरी बर. असं कवर झालं, एक वर्ष पूर्ण झालं मग त्याला पाण्यात पडला तो मोबाईल लई.
थेट 54 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या मी हो या सर्वांनी लाईव्हमध्ये.
0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा पटापट. आणि जेवण झालं का सर्वांचं? आपल्या काही प्रतिक्रिया असेल तर त्यांनी लवकरात लवकर कमेंटद्वारे कळवा, जेणेकरून नवीन नवीन आपल्याला प्रकल्प राबवता येईल.
0 आता पाहत आहेत 0 लाईक.
कालच्यासारखं जसं सुझाव दिला होता तसं आपापले पण प्रतिक्रिया मांडावी, आम्ही ते नक्की पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. <clears throat> लाई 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 लाई.
कॅप 0 आता थेट प निर च अर्श ला हायल मा कॅम 0 आता पाहत आहेत 0. 2 मिनिटे 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
मगर चुपके चुप.
एक आता पाहत आहेत, 0 लाईक.
पटापट कमेंट करा. सीसी मधून सीसी मधून खाली उतरा.
0 आता पाहत आहेत, 0 लाईक.
बघतात व्हिडिओ बघतात जातात रे दादा.
एक आता पाहत आहेत, 0 लाईक.
लाईक करा दादा कम से कम.
0 आता पाहत आहेत, 0 लाईक.
तर आपण एक विशेष काहीतरी असता आणि पटापट या मित्रांनो हरच आज. आणि सर्वांना हॅपी फ्रेंडशिप डे डे. पटापट या मित्रांनो लाईव्ह मध्ये.
एक आता पाहत आहेत, 0 लाईक.
लाईक करा पटपट आणि कमेंट करा. तर काय म्हणता मित्रांनो, गमती जमती ब्राउन ब्रांच कमेंट करा सर्वांनी.
0 आता पाहत आहेत, 0 लाईक.
गुड.
एक आता पाहत आहेत, 0 लाईक.
तर कमेंट करा सर्वांनी.
0 आता पाहत आहेत, 0 लाईक.
या मित्रांनो, पटपट कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.
6 थेट पर चॅट ला हायल फील्ड माय कॅम 2 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा कोणीतरी आणि आपली प्रतिक्रिया काय आहे ते नक्की सांगा. आम्ही नक्कीच नक्की ते तुमची प्रतिक्रिया पूर्ण करू, हे मी आश्वासन देतो सर्वांना.
0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
तर लाईक करा सर्वांनी.
0 आता पाहत आहेत 0 लाईक. 7 0 आता पाहत आहेत 0 लाईक. थेट पर्याय पॉप शेअर कर, शेअर करा निवडले. यूट्यूब न्यूज यूट्यूब पर्याय बटन चॅट पर्याय बटन सक्रिय पर्याय सम थेट.